तर आज मी जात आहे परत यवतमाळला, कारण माझं आज कॉलेज सुरू झालं आहे.
आहे.
मध्ये गेलो, सीट पण चांगली भेटली, पण ते एक आजी आली, उभी होती.
आली.
म्हटलं तुम्ही बसा, मी जातो मागं.
तर
हे जे माझ्या बॅगमध्ये तुम्हाला दिसत आहे ते आहे पॉवर पिस्टल. हे मी वर्कआउट करायसाठी आणलं आहे, पण दिक्कत अशी झाली मला आठवण नाही राहिलं की माझ्या बॅगमध्ये पॉवर पिस्टल आहे.
हे तर
जसं मी ट्रॅव्हल्समध्ये चाललो, थोडक्यात वाचलं एका भावाचं डोकं फुटत होता.
लो मग
रूमवर येऊन फ्रेश झालो आणि कपडे बदलले. आता जात आहे आम्ही संस्था भेटीला कॉलेज गाडीवर बसून तिघही मित्र गेलो संस्था भेटीला, पण आम्हाला रूट माहित नव्हतं, म्हणजे रस्ता कोणती होती ते.
तर्फे
मग आम्ही गुगल मॅपचा वापर केला, पण गुगल मॅपने आम्हाला बंद रस्त्यावर नेलं.
मग
फायनली रूट चेंज करून आम्ही पोहोचलो संस्थाला.
सा
सारे मित्र तीन दिवसानंतर भेटलो, कारण मी तीन दिवस गेलो होतो घरी. हे आहे माझे क्लासमेट्स, पहा तुम्ही. संस्था भेट झाली आमची, मग जात आहे आम्ही आता रूमवर. आता नवरात्रीची डेकोरेशन सुरू झाली आहे यवतमाळमध्ये.
सी
सगळं नजारा पाहता पाहता आम्ही गेलो एका चायच्या टपरीवर.
मग
चाय घेतल्यानंतर थोडंसं मूड फ्रेश झालं, मग आलो आम्ही रूमवर.
वर
संस्था भेटीसाठी आम्ही चार घंटे बसून राहिलो, म्हणून कंबर लई दुखत आहे. मग रूमवर आल्यानंतर फ्रेश झालो आणि आईने डब्बा बांधलं होतं.
मग
सकाळपासून जेवण नाही म्हणून आता जेवण केलं.
मी
सकाळी थोडंसं जेवण केलं होतं म्हणून लई भूक लागली होती.
मग कारण आणि सगळ्यात तिच्या मी
जेवण झाल्यानंतर मी आता जात आहे जिमला. दोन दिवस झाले जिमला गेलो नाही. रविवारला जर धरलं तर तीन दिवस गेलो नाही. सगळ्यात आधी जिम मध्ये जाऊन वॉर्मअप केलं, नंतर थोडंसं व्हिडिओ काढलं, त्याच्यानंतर मारलं बेंच प्रेस. आणि आज माझी चेस्टची वर्कआउट करायची आहे पूर्ण.
तर
डंबल न मारता आज मशीन वर्कआउट करतो.
आणि
या मशीनला काय म्हणते कमेंट मध्ये सांगा मला. येताना तर दिवस होता, पण जाताना रात्र झाली. मग रस्त्यावर भेटले मला मांजरीचं पिल्लू.
मग
त्याला रस्ता क्रॉस करायचं होतं, पण मला पाहिलं आणि वापस गेलं.